नाही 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 हे डायलॉग नाही.
पण माझी पण तेवढीच आहे जेवढी तुमची आहे ना.
सामाजिक न्याय मंत्र्याचा आणि पालकमंत्र्याचा जर अधिकारी ऐकत नसेल तर आमचं गोरगरिबाचं कसं ऐकाल अधिकारी?
असं म्हणणं आहे की जर असे सगळे निर्णय झालेले असताना जर तुमच्यामुळे शासनाला जर त्रास होत असेल, आम्हाला जर अडचणी निर्माण होत असेल, पालकमंत्री म्हणून आम्हाला जर किंवा आमच्या मंत्र्यांवर जर लोक बोलत असतील, हे चुकीचं आहे. आणि तुमच्यामुळे या घटना घडत आहेत, जबाबदार तुम्ही आहात त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीला. तुमच्याकडे चार्ज आहे. आता मी बोलून एक दीड महिना झाला
ना.
पण मी मी उतरलो, काम करतोय, जरा
नाही नाही हे डायलॉग बाजी नाही साहेब, हे डायलॉग
नाही नाही, मग तुम्ही
थांब ना, शांत राहा ना.
ऐका,
साहेब डायलॉग म्हणता.
अरे शांत राहा ना,
हे हे
अहो, तळमळ आहे ना आमची.
अरे डायलॉगच बोलतोय, शांत राहा ना, जरा,
नाही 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 हे डायलॉग बाजी नाही.
एक मिनिट, दोन मिनिट.
मी करतोय ना काम.
नाही सर, साहेब काय झालंय,
सर,
आम्ही काही कामं करत
शिक्षण मुलाच्या शिक्षण
नाही, पण तुम्ही साहेब आमच्या तळमळीला जर तुम्ही डायलॉग म्हणत असाल
नाही. तुम्हाला जेवढा अभिमान आहे तेवढा आम्हालाही अभिमान आहे.
होत नाही
तर प्रमाणपत्र निघणारच नाहीत ना.
करतो मी, शांत हो, करतो.
मुलाचे नाही नाही
ऑन रेकॉर्ड आहे सर.
ऐका, बघा,
आमची तळमळ एवढीच आहे साहेब.
हे
घरात बी
कलेक्टर साहेब,
नाही
देत नाही व्हॅलिडिटी तो.
हे
नाही नाही एक मिनिट ऐका.
घरात व्हॅलिडिटी देत नाही घरात पण.
अहो, तुमच्या
जरा थांबा रे, बोलू द्या ना जरा,
नाही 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 व्हॅलिडिटी विषय बाजूला राहू द्या.
डायलॉगच बोलता तुम्ही.
जरा बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या जरा, मला
नाही नाही पण तुम्ही ते डायलॉग बाजी असलं काही बोलू नका. नाही नाही डायलॉग बाजी
अहो, डायलॉग पाहिजे
बोलू द्या.
असलं काय बोलू नका.
ऐका,
म्हणजे तळमळ आहे ना
नाही
जरा बोलू द्या.
आमची, आमची तळमळ आहे.
नाही तसं नका डायलॉग. ही तळमळ आहे आमची, ही आमची तळमळ आहे, आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान आहे.
एकदा, दोनदा नव्हे, तीनदा. तळमळ माझी पण तेवढीच आहे जेवढी तुमची आहे ना.
नाही नाही हे डायलॉग नाही.
अहो साहेब, तुम्ही तळमळ दाखवता
ऐका,
बघू द्या, बघू द्या, बघा.
पण अधिकारी लोक काम करतात ना, अधिकारी लोक काम करतात ना साहेब.
नाही नाही डायलॉग बाजी ऐका. नाही नाही साहेब, तुम्ही ऐका की तुम्ही वेळ घालून दिले.
प्रत्येक वेळेस प्रत्येक आम्हाला तुम्ही आला की मी तुम्हाला पर्याय हा भेट त्या करत
मला सांगा, तुम्ही
अहो सामाजिक साहेब,
नाही हे मला सांगा.
तुम्ही
सामाजिक न्याय मंत्र्याचा आणि पालकमंत्र्याचा जर अधिकारी ऐकत नसेल तर आमचं गोरगरिबाचं कसं ऐकाल अधिकारी?
करत नाही मला करत नाही, मी बघतो ना आता.
ऐकून घ्या, बोला बोला.
तुम्ही त्याला फोन करून त्याला समजावून सांगितलं होतं.
हे आता तीन तीन वेळा त्यांना जर फोन करून सांगितलं असेल तर ते बरोबर नाही.
नाही नाही.
आता ऐका साहेब, बाबा हे उदाहरण समोर तुमच्या.
त्यामुळे मग आम्हाला आमच्या पद्धतीने काम करायला लागेल, मी सांगतो तुम्हाला.
रिपोर्टिंग रिपोर्टिंग करतोय.
नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असतील तर मी चालणार नाही, मी सांगतो तुम्हाला.
साहेब, ती बहिणीची व्हॅलिडिटी आणि भावाला व्हॅलिडिटी देत नाहीत.
आता हा हे
उदाहरण आहे.
घरातल्या घरात
या इकडे समोर.
उदाहरण दिलं.
घरातल्या घरात व्हॅलिडिटी देत नाहीत ते.
आईराव नमस्कार. आता मी तुम्हाला दोन वेळा फोन केला होता. ज्या काही तक्रारी मराठा समाजाच्या आमच्या लोकांच्या आहेत त्याबद्दल तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं की साहेब मी ताबडतोब त्यावर कारवाई करतो आणि सगळे सर्टिफिकेट इश्यू करतो. मी त्याही वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की बेकायदेशीररित्या काही नको, कायद्याच्या कक्षेमध्ये प्रताप सरनाईकला जर मिळतं तर प्रताप सरनाईकच्या भावाला मिळालं पाहिजे. त्यांची हीच मागणी आहे. ते काय असं सांगत नाही की प्रताप सरनाईकला मिळालं त्याच्या मामे भावाला, त्याच्या मावस भावाला मिळालं पाहिजे, असं ते सांगत नाही.
साहेब, दोन हजार सतराला जी आर देखील आहे.
माझं असं म्हणणं आहे की जर असे सगळे निर्णय झालेले असताना जर तुमच्यामुळे शासनाला जर त्रास होत असेल, आम्हाला जर अडचणी निर्माण होत असेल, पालकमंत्री म्हणून आम्हाला जर किंवा आमच्या मंत्र्यांवर जर लोक बोलत असतील, हे चुकीचं आहे. आणि तुमच्यामुळे या घटना घडत आहेत, जबाबदार तुम्ही आहात त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीला.
नाही, आपण पालकमंत्री कारवाई करा आता.
अहो, कमिटी सदस्य सचिव गेले असतील बाहेर, तुमच्याकडे चार्ज आहे की नाही?
दोन तीन वेळा झाले.
तुमच्याकडे चार्ज आहे. आता मी बोलून एक दीड महिना झाला, तेव्हा ऍडमिशनचा प्रश्न होता आणि मी तुम्हाला तेही सांगितलं होतं की ऍडमिशनचा प्रश्न पोरांचे आयुष्य बर्बाद होतात, एक वर्ष वाया जातं त्यांचं. नाही, तुम्ही आहात कुठे आता?